गडहिंग्लजमध्ये वनपाल सागर यादव लाचलुचपतच्या जाळ्यात. रस्ता रुंदीकरणासाठी झाडे तोडण्याच्या लिलावाप्रकरणी मागितली होती 5 हजाराची लाच. गडहिंग्लज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गडहिंग्लजमधील परिमंडळ वन अधिकारी कार्यालयात कार्यरत असलेले वनपाल सागर पांडुरंग यादव वय 43 यांना 5,000 रुपयाची लाच मागितल्याप्रकरणी लाचलुचपत पथकाने अटक केली आहे. त्यांनी अर्जावर कार्यवाही करण्यासाठी लाच मागितल्याचे निष्पन्न झाले आहे. तक्रारदार हे झाडांच्या तोडणीसाठी आवश्यक परवानग्या घेऊन टेंडरच्या माध्यमातून व्यवसाय करणारे असून आजरा तालुक्यातील रस्ता रुंदीकरणात बाधित झाडांच्या लिलावाचे काम त्यांना मिळाले होते. त्यासाठी त्यांनी 28 एप्रिल 2025 रोजी वनपरिक्षेत्र कार्यालय आजरा येथे अर्ज सादर केला होता. या अर्जावर पुढील कार्यवाहीच्या चौकशी करण्यासाठी ते 29 एप्रिल रोजी परिमंडळ वन अधिकारी कार्यालयात गडहिंग्लज येथे गेले असता वनपाल सागर यादव यांनी त्यांच्याकडे 6,000 रुपयाची लाच मागितली. त्यानंतर तक्रारदाराने तात्काळ अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर येथे तक्रार दाखल केली. त्यानुसार 29 एप्रिल रोजीच पंच साक्षीदारांच्या उपस्थितीत पडताळणी केली असता सागर यादव यांनी तडजोड करत 5,000 रुपयावर सहमती दर्शवली आणि हे प्रकरण स्पष्ट झाल्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आले. सदर कारवाई पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आसमा मुल्ला आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पार पाडली. पथकात 6 फौजदार अजय चव्हाण, सुनील घोसाळकर, सचिन पाटील, संदीप पवार, कृष्णा पाटील, गजानन कुराडे आणि प्रशांत दावणे यांचा समावेश होता. वनपाल सागर यादव यांच्याविरुद्ध गडहिंग्लज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून या प्रकरणामुळे वन विभागातील कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.